Audio Jungle.
Jalgaon जिले के भुसावल तालुका में अखिल भारतीय सफाई कामगार संगठन द्वारा सफाई कर्मचारियों द्वारा आमरण अनशन शुरू किया गया. आज पांचवें दिन पिछड़ा वर्ग उपाध्यक्ष एडवोकेट धर्मपाल मेश्राम के निवेदन पर अनशन समाप्त किया गया. संतोष बाबू थामेत की ओर से अनशन पर बैठे सभी लोगों को धन्यवाद.
हा साहेब, म्हटलं सर्व यंत्रणा आले, पत्रकार वगैरे आलेले आहे, सी ओ साहेब पण आले आहे.
हा. हो. हां हां.
हां, तर हे बोलून पत मीडियाशी बोलून घ्या.
द्या द्या.
आपले आयोग उपाध्यक्ष.
एक हॅलो.
हा बोला, कोण बोलता? हॅलो.
हॅलो.
हा बोला, कोण बोलता?
हा सर.
हा.
हा, इथे उपोषण सुरू आहे पाच महिन्यापासून, पाच दिवसापासून. तर यांचा काय निर्णय झालेला आहे नेमकं?
हो, कोण बोलता आपण? कोण बोलता आपण?
मी न्यूज एटीन लोकमत चॅनलकडनं बोलतो आहे. मी ते हे आता उपोषण सोडताय, तर नेमका निर्णय काय घेतला आहे?
बरं बरं बरं. हा, फोन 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 सांगतो सांगतो. फोन स्पीकरवर ठेवा, मी सांगतो तुम्हाला. एक सेकंद सुरू ठेवा.
हॅलो.
हा, एक एक सेकंद थांबा. यांचं निवेदन मिळालं मला.
हो हो.
हे बघा, यांचं ना मला आज निवेदन मिळालं. संतोष बाबू थामेत, प्रदेश सचिव, अखिल भारतीय सफाई कामगार संघटना, नवी दिल्ली, यांचं जवळपास दहा मागण्यांचं निवेदन मला प्राप्त झालेलं आहे.
हां हां.
परवा मी भुसावळ नगर परिषदेच्या दौऱ्यावर असताना तिथे तिथल्या स्थानिक लोकांशी आणि उपोषणकर्त्यांशी माझी भेट झाली. त्यांना मी विनंती केली की तुमच्या समस्यांच्या संदर्भाने मी मुंबईच्या वरळी कार्यालयामध्ये
हां. हं, हं.
नगर परिषदेचे मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी आणि नगर प्रशासन अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जळगाव
हां. बरं. हं, हं.
या सगळ्यांची आणि उपोषण करते अशा सगळ्यांची संयुक्त बैठक
हं, हं.
आयोगाच्या कार्यालयामध्ये दिनांक अठरा तारखेला दुपारी घेण्यात येईल.
हं.
आणि ज्या ज्या समस्या आमच्या स्तरावरती सोडवण्याजोग्या आहेत, नगर परिषदेच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर सोडवण्याजोग्या आहेत, त्या तत्काळ प्रभावाने सोडवण्याच्या सोडवण्याचे निर्देश आयोग त्याच दिवशी निर्गमित करेल.
हं. हं. हां.
ज्या समस्या शासन स्तरावरच्या आहेत त्या समस्या शासनाकडे सोडवणुकीच्या दृष्टीने आम्ही शिफारस करू.
हं, हं.
आणि त्यामुळं याला याच अनुषंगाने मी जेव्हा आज विनंती केली उपोषण करताना, उपोषण सोडवण्यासंबंधी, त्यांनी ते मान्य केलं. मी त्यांना तुमच्या मार्फत धन्यवाद देतो.
हो. हं.
त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती देखील करतो.
हं.
आणि अठरा तारखेला दुपारी अनुसूचित जाती जमाती आयोगाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे बैठकीचं आयोजन करू आणि या सगळ्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं आवश्यक ते त्या त्या विभागांना निर्देश देऊ.
हो हो. हं. बरं.
ठीक आहे, चला, धन्यवाद धन्यवाद.
ओके.
ठीक आहे मग.
हा, ओके साहेब, धन्यवाद साहेब.
पाच दिवस झालेले आपल्या उपोषणाला, आज तुम्ही उपोषण सोडताय, काय नेमकं काय आश्वासन देण्यात आलं तुम्हाला?
मागासवर्गीय अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय उपायुक्त ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम साहेबांचा आम्हाला फोन आला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व त्यांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीनुसार आज आम्ही हे उपोषण तात्पुरता स्थगिती देतोय. त्यांनी आमची मीटिंग लावल्या वरच्या स्तरावर आणि दोघांना बोलून जे मार्ग निघेल ते मार्ग आपण काढू, तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने न्याय मिळता मिळवता येईल त्या पद्धतीने आपण न्याय देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यांच्या विनंतीवर, त्यांच्या आश्वासनामुळं आज आम्ही हे उपोषण पाचव्या दिवशी मी स्थगिती करतोय, तात्पुरता स्थगिती करतोय.
Audio Jungle.